गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
तांब्याचे 8 बंब चोरी करणाऱ्या दोघांना व एका अल्पवयीन मुलाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली. त्यांच्याकडून 80,000 रुपयांचे किमतीचे 8 बंब व एक मोटरसायकल असा एकूण 1,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्वप्नील आनंदा सोनाळे, वय वर्ष 23, राहणार गोकुळ शिरगाव, राज शिवाजी धामिनकर, वय वर्ष 19, राहणार उजळाईवाडी व एक विधी संघर्ष बालक अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की पोलीस अंमलदार वैभव पाटील व विशाल खराडे यांना गोपनीय माहितीद्वारे माहिती मिळाली की संशयित आरोपी स्वप्नील सोनाळे व त्याचे साथीदार यांनी चोरलेले बंब स्वप्नील याच्या घरामध्ये ठेवले असल्याची माहिती मिळाली. सर्वांना ताब्यात घेत वरील मुद्देमाल हस्तगत करत कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे आणि विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, वैभव पाटील, विशाल खराडे, योगेश गोसावी, अरविंद पाटील, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, परशुराम गुजरे व शिवानंद मठपती यांनी केली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.